उमलणं पाहण्यासाठी, कौतुक करण्यासाठी आपण सर्व इथं जमलेले आहोत. याप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी मला या ठिकाणी बोलवण्यात आलं आहे. खरं तर मी सांगू इच्छितो की पुस्तकाची निर्मिती होत असताना, ग्रंथाची निर्मिती होत असताना जो प्रवास होत असतो तो सहजासहजी आणि साधा नसतो. पुस्तक जेव्हा निर्माण होत असतं, शब्द, अक्षर आणि ओळी जेव्हा जुळत असतात, तिथून जो प्रवास अगदी मुलांच्या बालमनातील एक एक शब्द जेव्हा बाहेर येत असतो तो जपणं, त्याला वाव देणं, त्याला फुलवणं, इथून होणारा हा प्रवास ते अगदी आज इथं पुस्तक रूपात येतानाचा जो प्रवास आहे तो फक्त लेखक, प्रकाशक आणि त्यामध्ये जे लोक येतात त्यांनाच माहीत असतो. आम्ही एखादं पुस्तक घ्यायला दुकानावर गेल्यानंतर त्याची किंमत जर दीडशे रुपये असेल तर दुकानदाराला सहज आपण म्हणतो की शंभर रुपयाला द्या ना. म्हणून वाईट वाटतं की तो प्रवास अगोदर आपण जाणून घेतला पाहिजे. हा प्रवास साधा आणि सोपा नसतो. जेव्हा मी माझं पहिलं पुस्तक लिहिलं तेव्हा त्या पुस्तकाचा प्रवास जर मी मांडला तर आणखी एक पुस्तक तयार होईल त्याचं. इतका विचित्र बी प्रवास असतो. काही चांगले माणसं भेटतात तर काही आडकाठी करणारे सुद्धा असतात. विशेषतः लेखक लिहिणारा सुद्धा नाराज होतो आणि बरेच लोक मध्येच सोडून देतात. पण काही लोकांच्या मनामधला जो लिहिण्याचा जो काही राजहंस सतत जागा असतो, एक वॉचमन असतो, तो त्याला बसू देत नाही. तसंच काही या पाच पुस्तकांचा प्रवास होत असताना मी काल आजच्या गोदातीर समाचारला या पुस्तकाच्या संदर्भात, प्रकाशन सोहळा या संदर्भात आज लिहिलेला आहे लेख, तो प्रकाशित झालेला आहे. किंवा या कळ्यांचं फुलात रूपांतर हो होणार आहे आज, आणि ते हो ते होत असताना मला आनंद होत आहे. विद्यार्थी अगदी कोवळ्या मनाचे असतात, संवेदनशील असतात आणि खरं तर आमच्यासारख्या गुरुजींना श्रीमंत बनवण्याचं काम हे गुरुजी करत, विद्यार्थी करत असतात. जेव्हा माझ्याकडं कौतुक बाललेखकांचे याचा एक कच्चा आराखडा मॅडमनी माझ्याकडं पाठवला आणि मी यातला प्रत्येक मुलाचं ते कौतुक वाचलं, यामध्ये जे काही दिले होते की इच्छा असेल, माझा इंग्रजी परिपाठ असेल, हे मी वाचलं आणि वाचल्यानंतर या पाठीमागच्या ह्या याच्यावर पाठराखण मी लिहिली. त्यावेळेस मी असं पहिल्याच ओळी लिहिलं होतं किंवा चिमुकल्या उपक्रमांच्या तरलतेतून केवढं विश्व साकारता येतं. साधा उपक्रम आहे आणि किती मोठं विश्व साकारता येतं. या पुस्तकाच्या रूपाने माळी मॅडम आणि त्यांचे विद्यार्थी अमर झाले आहेत. पुस्तक रूपाने आपण जिवंत राहतात.
आपण छोटे छोटे प्रयोग करत असतो, ते प्रयोग साधे नसतात. आत्ताच बोलताना म्हटले की कुठल्याही गुरुजींचा यशस्वी प्रयोग हा त्यांचे यशस्वी विद्यार्थी असतात, त्यांचा जिवंत प्रयोग म्हणजे विद्यार्थी असतात. आणि ह्या विद्यार्थ्यांवर केलेले अनेक प्रयोग अशा स्वरूपाने अशा मंचावर आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जेव्हा समोर येतात तेव्हा ती आनंदाची बाब असते. या ठिकाणी नाटककार वडसकर सर आहेत, ते सुद्धा एका विद्यार्थ्यांसोबत ज्या पद्धतीनं एक वेगळ्या क्षेत्रात काम करतात. मुलांमध्ये बघा, वर्गामध्ये अनेक अनिश्चितता असतात. दररोज आम्ही अनेक अनिश्चिततांना घेऊन सामोरे जात असतो, कुठलीच निश्चितता नसते. आमच्या तीस विद्यार्थ्यांमधून कोणी डॉक्टर होणार असेल, कोणी इंजिनियर होईल, कोणी राजकारणी होईल, कोणी पंतप्रधान होईल. ह्या अनेक अनिश्चितता आमच्या समोर असतात आणि या ओळखल्या आणि त्या ओळखून प्रत्येक विद्यार्थ्याला समजून घेऊन, संवेदनशीलतेनं समजून घेऊन जर आम्ही प्रवास केला तर ह्या सगळ्या गोष्टी सुखकर होतील. असाच हा एक प्रवास मॅडमने केला. आणि या पुस्तकाच्या संदर्भात जे जे काही कव्हर, जे मुखपृष्ठ असतील, पाठराखण असेल, प्रस्तावना असतील, मी ते पाहिले आत्ता. प्रत्येक व्यक् म्हणजे त्यांनी अतिशय चांगल्या व्यक्तींकडून ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या आहेत. आणि हे घडवत असताना मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की राजन खान यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, एक लेखक खर्च झाला. हे पुस्तक वाचल्यानंतर मी सुद्धा वाचलं ते पुस्तक, आणि वाचल्यानंतर एक दोन महिने लिहिणं बंदच करून दिलं. काय म्हणजे लेखक खर्च झाला म्हणजे लेखकाची काय अवस्था होते त्याची पूर्ण म्हणजे कादंबरीच आहे. आणि इतकी भन्नाट लिहिली राजन खानांनी की ते पुन्हा पुस्तक लिहिण्याची इच्छाच होणार नाही असं असं वाटतं. म्हणजे बघा, सृजनशीलता जोपर्यंत शिक्षकाच्या हाताला सृजनशीलतेचे डोहाळे लागणार नाही तोपर्यंत अशी पुस्तकं निर्माण होणार नाही. मॅडमनी काय केलं की विद्यार्थ्यांचे हे जे काही छोटे छोटे प्रसंग आहेत ते जपून ठेवले. हे काही आज काल परवाच्या शाळेतले नाही आहेत, हे त्यांच्या मागच्या जुन्या इतर अनेक ठिकाणच्या शाळेतलेही प्रसंग त्यांनी हे नमूद करून ठेवले, जपून ठेवले. आणि ते जपून ठेवलेले क्षण सुद्धा काय होतं, कालांतरानं हळूहळू माणूस जशी जशी नोकरी शेवटाकडे येईल तसं तसं माणूस स्थिर होऊन जातो आणि जाऊ द्या आता संपलं. पण इथं हे नाही झालं. त्यांच्यातला तो लेखक कवी तसाच त्यांनी ताजा ठेवला, ते त्यांनी नाही ठेवला, त्यांच्या ह्या विद्यार्थ्यांनी ठेवला. त्या काळात त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या होत्या त्या अतिशय जिवंत होत्या आणि अगदी समर्पण होत्या, म्हणून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करत गेल्या. आणि बघा, जगातल्या कोणत्याच पासबुकात न मावणारी श्रीमंती म्हणजे आमचे विद्यार्थी असतात, आम्ही केलेल्या ह्या कृती असतात. तुम्ही किती पैसे कमवले, तुम्ही किती गाड्या घेतल्या, किती इमारती बांधल्या, याचा काही नाही. इथं दोन विद्यार्थी मला वाटते प्राथमिक स्वरूपात बोलल्या आणि त्यांनी ज्या काही प्रतिक्रिया दिल्या ह्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या होत्या.
असे विद्यार्थी आम्ही प्रत्येक क्षेत्रात गेले पाहिजेत, तिथं त्यांनी कर्तृत्व गाजवलं पाहिजे, त्याचं श्रेय आम्हाला मिळतं. आणि इथं आई बोलल्या, बघा गाईपेक्षा वासरू मोठं झालं, म्हणजे त्यांनी असं म्हणाल्या की बाबा ही छोटी होती, तिच्याकडून आमच्या त्या अपेक्षाही नव्हत्या. जेव्हा असं होतं ना, आम्ही जेव्हा आता इथं मंचावर बसलो आहोत त्यावेळेस आमचा विद्यार्थी जेव्हा मोठं होतो त्यावेळेस आम्हाला ती भावना येते की गाईपेक्षा वासरू मोठं झालं. आणि जगामध्ये तीनच असे व्यक्ती असतात की त्यांना असं वाटतं की आपल्या आपला विद्यार्थी, आपला मुलगा मोठा व्हावा, आई, वडील आणि गुरुजी. या तीन व्यक्तींना अगदी निस्वार्थपणे वाटतं की आपला विद्यार्थी, आपला मुलगा मोठा व्हावा. इतर क्षेत्रामध्ये ते नाही जाणवत.